मित्रांनो, आज माझ्याकडे हेल्थ इन्शुरन्स संदर्भात एक क्लायंट आपले सगळी कागदपत्र घेऊन आला. मागचा इन्शुरन्स कंपनीचं नाव सांगता येणार नाही, परंतु हा इसम मागचा 5 ते 7 वर्षापासून त्या इन्शुरन्स कंपनीला प्रत्येक वर्षाचा प्रीमियम वेळोवेळी भरतोय आणि 5 ते 7 वर्षात पहिल्यांदा ॲडमिट झाला. त्याचं बिल तब्बल काहीतरी 2,20,000 या संदर्भात काहीतरी आलं आणि त्याचा दावा कंपनीनं नाकारला. परंतु त्याला मी आश्वस्त केलं की घाबरून जाऊ नका, आपण यावर काम करू. आम्ही ग्राहक न्यायालयात त्यांचा दावा नुकताच दाखल केला आहे. तुम्हाला देखील अशा संदर्भात काही अडचणी येत असतील तर खालील नंबरवर संपर्क साधा.